महाशिवरात्रीला या चार वस्तू नक्कीच दान करा, शंभर टक्के सगळ्या समस्या दूर होतील. महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. सर्वार्थ सिद्धी योगात शिवाची उपासना केल्याने त्याचा विशेष आशीर्वाद मिळतो. आर्थिक लाभ आणि कार्यसिद्धी यासाठी सर्वार्थ सिद्धी योग विशेषतः शुभ मानला जातो. या शुभ योगात कोणतेही नवीन काम, व्यवसाय किंवा नोकरी सुरू केल्यास शुभ परिणाम देणारे मानले जाते. उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे. धार्मिक ग्रंथानुसार भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा विवाह महाशिवरात्रीच्या दिवशी झाला आणि या दिवशी भगवान शंकरांचा शिवलिंगात अवतार झाला. महाशिवरात्रीच्या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडवून आणू शकतात. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला येणाऱ्या महाशिवरात्रीला तुम्ही कोणत्या वस्तू दान करू शकता? महाशिवरात्रीला या चार गोष्टींचे दान करा. एक, तुपाचे दान. महाशिवरात्रीच्या दिवशी तुपाचा लेप लावल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. याशिवाय या दिवशी तूप दान केल्यास तुमचा त्रास टळू शकतो. तसेच तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची समस्या किंवा नकारात्मक ऊर्जा असेल तर ती देखील दूर केली जाऊ शकते. दोन, दुधाचे दान. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाला दुधाचे अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. जो व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी दूध दान करतो त्याच्या कुंडलीतील अशक्त चंद्र बलवान होतो आणि त्या व्यक्तीला मानसिक शांती मिळते. तीन, काळ्या तिळाचे दान करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान करावे. काळे तीळ दान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पत्रिकेतील पितृदोषही दूर होतो. या दिवशी काळ्या तिळाचे दान केल्याने तुमचे प्रलंबित काम पूर्ण होण्यास सुरुवात होते. चार, कपडे दान. महाशिवरात्रीच्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला कपडे दान केल्याने तुमच्या आयुष्यातील आर्थिक संकट दूर होते, घरातील धनाची वाढ होते, कर्जमुक्ती होते आणि भगवान शंकराची कृपाही होते. महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धी योग. महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. सर्वार्थ सिद्धी योगात शिवाची उपासना केल्याने त्याचा विशेष आशीर्वाद मिळतो. आर्थिक लाभ आणि कार्यसिद्धी यासाठी सर्वार्थ सिद्धी योग विशेषतः शुभ मानला जातो. या शुभ योगात कोणतेही नवीन काम, व्यवसाय किंवा नोकरी केल्यास शुभ परिणाम देणारे मानले जाते. भगवान शिवाला या गोष्टींनी अभिषेक करा. महाशिवरात्रीच्या उत्सवाच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करताना शिवलिंगाला मधाने अभिषेक करणे शुभ असते. असे केल्याने भक्ताच्या कार्य जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात आणि भगवान शंकराचा आशीर्वाद कायम राहतो. शिवरात्रीच्या दिवशी दहीहंडीने भगवान शंकराचा रुद्राभिषेक केल्याने आर्थिक क्षेत्रातील सर्व अडचणी दूर होतात. शिवाला उसाच्या रसाने अभिषेक केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. भगवान शिवाला अभिषेक करताना ओम पार्वती पाये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने जीवनात कुठल्याच गोष्टींची कमतरता पडणार नाही. वरील माहिती उपलब्ध स्रोतातून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्याबद्दल आम्ही कुठलाही दावा करत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही.
तसेच मित्रांनो, माहिती आवडली किंवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.